भरडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क चौऱ्याण्णव बावीस शून्य आठ पंधरा एकोणचाळीस किंवा पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव एकेचाळीस एकावन्न.
उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे आज महापत्रकार परिषद घेणार आहेत. अशीच पत्रकार परिषद पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेऊन दाखवावी असं आवाहन खासदार संजय राऊत यांनी केलंय. आमदार अपात्रता प्रकरण निकालावर ठाकरे गट नाराज असल्याचं वृत्त आहे. ठाकरे गटाकडून सर्वोच्च न्यायालयात या निकालाविरोधात याचिका करण्यात आली आहे. यातच या निकालानंतर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे खुली पत्रकार परिषद घेणार आहेत. यात कायदे तत्वासह अन्य मन अन्य मान्यवर तसेच जनता उपस्थित असेल असे सांगण्यात आले. यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केंद्र सरकारवर टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी खुली पत्रकार परिषद घेण्याची हिंमत दाखवावी असं आवाहन संजय राऊत यांनी दिलंय. उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद, हा दरोडा कसा पडला, काय नेमकं झालंय हे ते सांगणार आहेत. महापत्रकार परिषदेत दिल्लीतील दिग्गज वकीलही असणार आहेत. देशातील कोणत्याही पत्रकाराने यावे आणि प्रश्न विचारावा असं सांगण्यात आलंय. या सगळ्यांची उत्तरं दिली जातील असं असं संजय राऊत यांनी सांगितलंय. राहुल नार्वेकर, एकनाथ शिंदे यांनी अशी पत्रकार परिषद घ्यावी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकदाही पत्रकार परिषद घेतली नाही, जनतेच्या प्रश्नाची उत्तरे दिली नाहीत, मात्र आम्ही पत्रकार परिषद घेणार आहोत. नरेंद्र मोदींनी खुली पत्रकार परिषद घेण्याची हिंमत दाखवावी असं आवाहन संजय राऊत यांनी केलंय. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.